नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दीपक जाधव, जोपूळ, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक. ज्या पद्धतीने आपण नाशिक जिल्हा हवामान अंदाज हवामान साक्षरता अभियान चालवतो, त्या पद्धतीनं 15 दिवसापूर्वी मी सांगितलं होतं की 22-23 जूनला कशा पद्धतीने पाऊस सुरू होईल आपल्याकडे. आज 22 जून साधारण रात्रीचे 10 वाजले हा व्हिडिओ बनवतोय मी याकरता की उद्याची कशी पावसाची परिस्थिती असेल त्या संदर्भात. आज 22 जूनला देखील जो मागचा यूट्यूबला आपण व्हिडिओ टाकला त्याच्यात आपण दिलं होतं की 22 जूनला देखील 21 आणि 22 जूनला देखील नाशिक जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी वळीव पावसाचा सुरुवात होईल. तर आज दुपारनंतर नाशिक जिल्ह्यामध्ये पूर्व भाग म्हणजे नांदगाव तालुक्याचे बऱ्याचशा गावामध्ये पाऊस झाला. येवल्याच्या देखील बऱ्याचशा गावामध्ये पाऊस झाला. चांदवड तालुक्याचा पूर्व मध्य भाग त्या ठिकाणी पावसाची चांगली इंटेन्सिटी होती. देवळा तालुक्यामध्ये देखील बऱ्याच गावात पाऊस झाला. कळवणच्या काही भागात पाऊस झाला. सटाण्याच्या देखील सटाणा तालुक्यामध्ये बऱ्याचशा भागात पाऊस झाला. मालेगावमध्ये देखील पाऊस झाला. म्हणजे एकंदर 22 तारखेला जो पाऊस होता आजचा हा मध्य आणि पूर्व भागात होता. साधारणपणे पश्चिम भागात आज पाऊस नव्हता. तर बघूया की एक स्केच मॅप म्हणजे जे मानचित्र तयार केलं आहे मी स्केच बोर्डवरती, त्याच्या पद्धतीनं मी तुम्हाला समजावण्याचा प्रयत्न करतो आणि व्हिडिओमध्ये काही सॅटेलाईट ॲनिमेशन त्या ठिकाणी टाकतो. त्याच्यानुसार हा जो पाऊस येणार हा कुठल्या सिस्टमने येणार ते तुमच्यापर्यंत मी या मानचित्राच्या पद्धतीने मांडण्याचा प्रयत्न करतो. तर शेतकरी मित्रांनो बघा, आपल्याकडे 3 जूनला नाशिक जिल्ह्यात किंवा महाराष्ट्रात पाऊस सुरू झाला. तो रोज कुठे ना कुठे, रोज कुठे ना कुठे नाशिक जिल्ह्यामध्ये पाऊस पडत होता. फक्त भाग बदलत वेगवेगळ्या तालुक्यामध्ये वेगवेगळ्या गावामध्ये पाऊस पडला. ते मागच्या व्हिडिओमध्ये देखील मेन्शन केलं की मी कशा स्वरूपाचा पाऊस पडला, सगळ्या गोष्टी त्याच्यात सांगितल्या होत्या मी. पण आता जो पाऊस येणार उद्या 23 तारीख आणि परवा 24 नाशिक जिल्ह्यामध्ये जबरदस्त जी इंटेन्सिटी राहणार आहे ती कुठल्या सिस्टमने बघा, या मानचित्राच्या साहाय्याने भारताचा एक स्केच काढला मी फक्त इथं, थोडं अप्रमाणित स्केच आहे ते. तर ह्या ठिकाणी इथे 4 दिवसापूर्वी एक लो प्रेशर एरिया डेव्हलप झाला. तो लो प्रेशर एरिया डेव्हलप झाल्यानंतर बंगालच्या उपसागरामध्ये त्याचं मूळ ह्या ठिकाणी झालं.
त्याने मूव्ह करीत असा येऊन हा गुजरातमध्ये जाणार, गुजरातहून या बाजूला जाणार. तर हो येताना तो उद्या 23 आणि 24 तारीख इथे नाशिकच्या आसपास त्याचं एक सर्क्युलेशन असतं. कसं असतं, जेव्हा लो प्रेशर डेव्हलप होतं की त्याच्या 200 ते 300 किलोमीटर परिसर हा पाऊस पडत असतो. त्याच्या ज्या सेंटर असतं त्या 200-300 किलोमीटरमध्ये पाऊस पडत असतो. दुसरं, त्याच्या आजूबाजूचं जे क्षेत्र आहे तिथं देखील पाऊस असतो, कारण आपल्याकडे नैऋत्य मोसमी वारे येत असतात या काळामध्ये. या पद्धतीने या डायरेक्शननी नैऋत्य मोसमी वारे येत असतात आणि हे नैऋत्य मोसमी वारे येतात त्याच्यामुळे ते बाष्प घेऊन महाराष्ट्रावरती येतात किंवा भारताच्या इतर राज्यामध्ये ते येतात. त्या काळामध्ये लक्षात घ्या, पावसाने पाऊस कसा पडला. आता काही जिल्ह्यामध्ये पावसाचा खंड होता, परंतु आपल्याकडे नाशिक जिल्ह्यात पाऊस हा वेगवेगळ्या भागात चालू होता. फक्त काही ठिकाणी, बऱ्याच ठिकाणी पेरणी देखील खोळंबल्या होत्या किंवा तिथं पाऊस खूपच कमी होता. अशा स्वरूपात तुम्ही पाऊस अनुभवला. आता हे जे लो प्रेशर आलं ना, हे लो प्रेशर इथं डेव्हलप झाल्यानंतर ते मिडल भारतातून, मध्य भारतातून, विदर्भावरून इथे आलं आणि इथून इकडे जाणार. त्याचा 23 आणि 24 जेव्हा इथं नाशिक आहे, हे नाशिकच्या ह्या भागाजवळ आल्यानंतर इथे इथे जोरदार पाऊस देणार आपल्याला 23 आणि 24 जून. त्याच्यानंतर ते या ठिकाणी मूव्ह करणार गुजरातकडे. त्याच्यानंतर कशा स्वरूपाचा पाऊस असेल, एक दुसरी सिस्टीम परत तयार होती. ही सिस्टीम तर जाते, ही इथे डेव्हलप झाली आणि मध्य भारतातून गेली. आता ह्या सिस्टम ज्या तयार व्हायला लागल्या, एक लक्षात घ्या का तयार व्हायला लागली, ह्या का येत नव्हत्या. जेव्हा एल निनोचा प्रभाव असतो तेव्हा या बाजूला जो पॅसिफिक ओशन आहे, इथून त्या बाजूला चायना, दक्षिण चायना सी आणि इंडोनेशिया आणि अमेरिका, तर तो पॅसिफिक ओशनमध्ये 3.5 जो रिजन असतो तिथे एल निनोचा प्रभाव होता, म्हणून आपल्याकडे बंगालच्या उपसागरामध्ये कुठल्याही सिस्टमचं फॉर्मेशन होत नव्हतं. पण आता न्यूट्रल कंडिशन आहे सध्या, न्यूट्रल कंडिशन आहे म्हणजे ला निनाकडे मॉडेल सर्व फॉरकास्ट करताय की ला निना कंडिशन बनते. आता या ला निना कंडिशनमध्ये काय होतंय की ह्या ठिकाणी लो प्रेशर तयार होतात आणि ते बंगालच्या उपसागरात येतात. ते एक तर चेन्नईच्या आसपास एंटर करतात किंवा इथे बांगलादेशच्या आसपास एंटर करतात किंवा मध्य भारतातून इकडे जातात. आता मित्रांनो बघा, ह्या लो प्रेशरचं मी तुम्हाला बोललो की 23-24 हे पाऊस देणार, पण त्याच्यानंतर देखील पाऊस हा सक्रिय होणार. तो कुठल्या सिस्टमने होणार? केरळपासून ते गुजरातपर्यंत केरळपासून ते गुजरातपर्यंत अशी एक मान्सून ट्रफ तयार होते या ठिकाणी. आता ही मान्सून ट्रफ सॅटेलाइट ॲनिमेशननुसार किंवा जे मॉडेल फॉरकास्ट करताय त्याच्यानुसार जर बघितलं तर ही एक कुठलाही वेदर स्टेशन्स असू द्या किंवा एखादं वेदर मॉडेल असू द्या, हवामान संस्था असू द्या, त्याचं एक ॲनिमेशन तयार करते आणि ॲनिमेशन हे अप्रमाणित असतं. ॲनिमेशन कुठल्या सिस्टमवर तयार झालं की ती ह्या ठिकाणी आकाशामध्ये वॉटर वेपर किती आहे, त्याच्यानंतर वॉटर वेपर टेम्परेचर हा सगळा मोठा इश्यू त्या ठिकाणी हे करतो. तर त्या ठिकाणी इथे 1008 हेक्टापास्कल हवेचा दाब आहे आणि जेव्हा समुद्रावर 1010 हेक्टापास्कल हवेचा दाब आहे, तर जे काही बाष्प आहे ते कुठं मूव्ह करतं? अधिक दाबाकडून कमी दाबाकडे. लक्षात घ्या, पुढचा जो येणारा काळ आहे तो ह्या ठिकाणी मी जी ब्लॅक लाईन मारली, इथून केरळपासून ते गुजरातपर्यंत मान्सूनची जी काही मान्सूनची थ्रॉट लाईन आहे ती सक्रिय होणार या ठिकाणी आणि ती सक्रिय होणार तर ती 28 तारखेला इथे एक लो प्रेशर एरिया इथं डेव्हलप होणार आणि तो नाशिकच्या आसपास जाऊन गुजरातकडे जाणार. तेव्हा 26, 27, 28, 29, 30 तारखेला पुन्हा एकदा चांगल्या पावसाची शक्यता आहे. तरी पण फोकस हा 28 तारखेचा धरा तुम्ही, 27, 28 तारखेचा फोकस राहील. त्याच्यानंतर उद्या देखील चांगल्या पावसाची शक्यता, चांगल्या म्हणजे जोरदार पाऊस आहे काही ठिकाणी, म्हणून अलर्ट राहा की उद्या नाशिक जिल्ह्यामध्ये 23 तारखेला आणि 24 तारखेला एकदा जोरदार अशा पावसाची शक्यता या ठिकाणी तयार होते. बघा उद्या दुपारनंतर कसं वातावरण तयार होतंय, कारण जसं जसं ते लो प्रेशर इथं मूव्ह करेल नाशिकच्या आसपास, म्हणजे नाशिकचा पूर्व भाग, येवल्याकडचा भाग, त्याच्यानंतर नांदगाव, चांदवड, मनमाड, सटाणा, कळवण, त्याच्यानंतर अजून इकडे सिन्नरचा काही भाग, निफाडचा भाग, एकदम एकंदर फोकस हा पूर्व, मध्य आणि उत्तर दिशेला असेल. परंतु लो प्रेशर जवळ आल्यानंतर पूर्णच नाशिक जिल्ह्याचा पश्चिम भाग देखील त्या ठिकाणी सक्रिय होताना आपल्याला दिसतोय पावसामध्ये. म्हणजे जोरदार अशी इंटेन्सिटी आहे. पश्चिम भाग उद्या 24 तारखेला चांगला त्या ठिकाणी सक्रिय पाऊस हा या ठिकाणी राहणार आहे. त्यामुळे शेतकरी वर्गांनी काळजी घ्या, विजांसह पाऊस येण्याची शक्यता आहे. कारण लो प्रेशर जेव्हा जवळ, लक्षात घ्या, मान्सून आला, मान्सून वीक होता, पाऊस पडत नव्हता, पण कुठली तरी एक सिस्टम इथं तयार झाली आणि त्यानं मूव्ह इकडं केलं, त्याच्यामुळे इथं पाऊस येणार. परत दुसरी सिस्टम ती केरळपासून ती गुजरातकडे जाणार, त्यावेळी देखील ती पाऊस पाडणार आपल्याकडे. म्हणजे पूर्वीच्या काळी सॅटेलाईट नव्हते, रडार नव्हत्या, त्यामुळे हे समजत नव्हतं की 4 महिने पावसाळा असायचा, परंतु गॅप पण पडायचा त्याच्यामध्ये. तो गॅप का पडायचा, तर समुद्रावरील हवेचा दाब आणि जमिनीवरील हवेचा दाब याच्यामध्ये फरक असायचा आणि त्याच्यामुळे जे गॅप पडायचे. जेव्हा भूभागावर low pressure area, low pressure तयार होतो आणि समुद्रावर हाय प्रेशर तयार होतो, तेव्हा बाष्प जोरात लो प्रेशर एरियाकडे मूव्ह करतं. हा देखील थर्मोडायनॅमिक सिद्धांत आहे, आपल्याला सर्वांना माहिती आहे की हाय प्रेशर करून लो प्रेशर एरियाकडे बाष्प खेचलं जातं आणि त्यामुळं आपल्याकडे पाऊस येतो. म्हणजे कुठली तरी सिस्टम डेव्हलप झाल्याशिवाय पाऊस येत नाही, नाहीतर फक्त ढगच वाहतात पण पाऊस येत नाही. म्हणजे सिस्टमच आपल्याकडे पाऊस पडत आहे. आणि सध्या लानिना वाढतोय, त्याच्यामुळं कदाचित 2022ला अरबी समुद्रामध्ये 28 लो प्रेशर आले आणि जबरदस्त पाऊस पडला होता. म्हणजे लानिना वाढतोय आपल्याकडे, त्यामुळे विचार करा, एक लो प्रेशर आलं तर पाऊस किती पाडून गेलं बघा, आणि पाडणार उद्या परवापासून. तर असे लो प्रेशर भरपूर येणार आहे, त्याच्यामुळं अंदाज हा लक्षात घ्या उद्याचा. आज देखील रात्री 22च्या रात्री देखील पूर्व भागात पावसाची शक्यता आहे, त्याच्यामुळे तो सकाळी देखील सक्रिय होण्याची शक्यता आहे, जसं लो प्रेशर जवळ येईल तसं. त्याच्यानंतर आपल्याकडे मी जसं सांगितलं तसं 22 आणि 23 जोरदार नाशिकमध्ये जिल्ह्यामध्ये पावसाची इंटेन्सिटी राहणार आहे, त्यामुळं सर्वांनी हा अंदाज लक्षात घ्या. धन्यवाद.